संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय शिरसाटजी, सर्व सन्माननीय खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मला या गोष्टीचं अतिशय दुःख आहे की आपण मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम करतोय.
ठीक है, चले वो ठीक है, कहता ठीक है, शूटिंग आओ.
थांबा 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 थांबा.
सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. बंजारा समाजाला योग्य आरक्षण मिळालंच पाहिजे. सेवालाल महाराज सेवालाल महाराज की
तुला कंटिन्यू मिळालेच पाहिजे.
सेवालाल महाराज की सेवालाल महाराज की
जय. जय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.